श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आनंद असावा, इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये गोरखपूरमध्ये राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्तताई सौ कामिनी वलटे या स्वामीभक्तताईंचा अत्यंत रोमांचक हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा एक अद्भुत अनुभव सांगणार आहे. आपल्या सर्वांनाच स्वामींचे ब्रीदवाक्य भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे माहिती आहे. पण जेव्हा खरंच एखाद्या भक्तावर संकट येते त्यावेळी श्री स्वामी समर्थ महाराजांचं हेच ब्रीदवाक्य त्या भक्ताच्या पाठीशी कसे ठाम उभे राहते हे प्रत्येक स्वामी भक्ताला आजच्या या सुंदर अनुभवातून पाहायला मिळेल. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर आजचा हा संपूर्ण अनुभव कामिनीताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं त्रिवार वंदन आणि सगळ्या स्वामी भक्तांना माझा नमस्कार. मी सौ कामिनी आणि मी गोरखपूरमध्ये राहते. खूप लहान होते, काही कळतही नव्हते, नीट बोलण्याचे उच्चारही येत नव्हते. तिथून मी सतत स्वामी आणि समर्थ हा जप करत होते. वयाच्या अवघ्या चौथ्या वर्षापासून मी स्वामी सेवेत. माझ्या घरामध्ये माझी आई आणि माझी आजी दोघीही स्वामींच्या परमभक्त आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून मी सुद्धा स्वामी सेवेत आले. माझ्या घरात प्रत्येक गुरुवारी स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक व्हायचा, मंत्र स्तोत्र हे सगळं असायचं. मात्र लग्नानंतर माझं जे सासर होतं ते प्रचंड नास्तिक. मी देवधर्म केलेलं त्यांना पटत नसायचं, मी स्वामींचं नाव घेतलेलं त्यांना आवडत नसायचं. खरं तर लग्नाच्याच वेळी माझ्या मोठ्या काकी ज्या मुंबईला असतात त्यांनी मला लग्नात अविस्मरणीय भेट म्हणजे स्वामींची मूर्ती दिली आणि तीच स्वामींची मूर्ती मी माझ्या सासरी घेऊन आली. मात्र ही स्वामींची मूर्ती माझ्या सासरी कुणालाही आवडली नाही. आपल्याकडे देवधर्म केले जात नाहीत, फक्त देवघरात गणपतीच्या समोर दिवा लावायचा, बस तेवढंच काही. त्याच्या व्यतिरिक्त कुणाचंही नामस्मरण नाही, काहीच नाही. माझ्या सासूबाईंना आणि सासऱ्यांना प्रत्येक दिवशी मांसाहार लागायचा. गुरुवार असेल, एकादशी असेल किंवा कितीही पवित्र दिवस असेल, त्या दिवशी तर ते आवर्जून घरामध्ये मांसाहार बनवायचे आणि त्याचे सेवन करायचे. एक वर्ष मी हे सगळं बघत होते, सहन करत होते, पण त्या एका वर्षानंतर हे सगळं काही माझ्या सहनशक्तीच्या पलीकडे गेले. मग त्यांच्या काही गोष्टींना मी विरोध करू लागले, तेव्हा तेच लोक माझ्या स्वामी सेवेला नावं ठेवू लागले. एके दिवशी माझे सासरे आजारी पडले. एकाएकी त्यांना पॅरालिसिसचा अटॅक आला आणि तिथून ते बेडवरती पडून राहिले. खरं तर त्यावेळेस मी स्वामींना अभिषेकच घालत होते आणि स्वामींची श्री स्वामी समर्थ या मंत्रजपाची माळ जप करत होते. पण त्याच वेळास ही घटना घडली आणि सासूबाईंनी या सगळ्या गोष्टीची खापर ही माझ्यावर फोडली. तू देवधर्म नाही तर जादूटोणे करतेस, भगतगिरी करतेस म्हणून अक्षरशः त्यांनी माझ्या कानफडात दिली. स्वामींची पूजासुद्धा अर्धवट राहिली. स्वामींच्या मूर्तीवर पाणी घातलं आणि ती मूर्ती देवघरात ठेवली, कारण माझ्या सासूबाई मला प्रचंड त्रास देत होत्या. काय करावे मला काहीच कळेना, काहीच सुचेना. तरीही मुकाट्याने मी सगळं काही शांतपणे ऐकत होती. माझ्या सासऱ्यांना आमच्या घरी जे कोणी लोक बघायला यायचे त्या प्रत्येकाला माझी सासूबाई हीच काहीतरी मंत्रस्तोत्र करते, जादूटोणे करते असे सांगत असायच्या. त्यावेळी अक्षरशः मला लाज वाटायची. खरं तर बऱ्याच वेळा माझ्या डोक्यात आत्महत्येचा विचार यायचा, पण त्याच दरम्यान मी गरोदर होते, त्यामुळे मी बाळाचा विचार करायचे आणि ह्या सगळ्या परिस्थितीवर आपण मात करावी असेच मी ठरवले होते. पण मी स्वामींना नेहमी सांगायचे की स्वामी, ही सगळी लोकं आपल्याला खोटं ठरवतात, कधीतरी यांना अशी वेळ दाखवा किंवा यांच्यावर अशी वेळ आणा की हे तुमच्यासमोर झुकले पाहिजेत, हे तुमच्यासमोर नतमस्तक झाले पाहिजेत, हे सुद्धा तुमच्या स्वामी सेवेला लागले पाहिजेत. स्वामी, माझ्या घरातल्या लोकांना शरण आणा. मी रोज स्वामींच्या समोर अगदी न चुकता हे सांगायचे. जवळपास बरेच दिवस गेले. एके दिवशी माझ्या पतीचा अपघात झाला.
आणि त्या अपघातात त्यांच्या डोक्याला लागले. आता घरात कुणाला ताप जरी आला तरी त्याचे खापर माझ्यावरच फोडले जायचे. मग पतीचा अपघात झाला आणि सासूंनी मला पुन्हा ब्लेम करायला सुरुवात केली. पण यावेळेस त्यांनी कहर केला. मला घराच्या बाहेर काढले. तू घरात थांबायचं नाही, तू घरात राहायचं नाही, कारण तू रोज ह्या जपमाळी घेतेस आणि जप करतेस, तंत्रमंत्र घरावर करतेस, तू घरात राहू नको, असे त्यांनी मला सांगितले आणि मला घराच्या बाहेर काढले. मग मी माझ्या माहेरी निघून गेले. घडलेली सगळी हकीकत बाबांना सांगितली आणि मग बाबांनी सांगितलं, आता तू इथेच राहा. मग जवळपास 3 दिवस मी तिथेच होते. पण त्या 3 दिवसानंतर एक मोठी घटना घडली. खरं तर त्या दिवशी गुरुवार होता. संध्याकाळचे 6 वाजले, दाराची बेल वाजली. माझ्या आईनेच दरवाजा उघडला. जेव्हा आईने दरवाजा उघडला तेव्हा दारात माझे छोटे दीर उभे होते आणि त्यांची बायको म्हणजे माझी जाऊबाईसुद्धा दारात उभी होती. आईने त्यांना घरात बोलावले. माझे दीर आणि जाऊबाई अचानक कसे आले आम्हाला काहीच कळेना. मग आईने त्यांना चहा दिला, पाणी दिले. मग ते माझ्या रूममध्ये आले, माझी विचारपूस करू लागले आणि तेव्हा त्यांनी मला सांगितले की कामिनी, तुला आईने घराच्या बाहेर काढले, तू इकडे आलीस आणि त्यानंतर आपल्या घरात अत्यंत मोठी घटना घडली. अगं ज्या ठिकाणी तू पूजा करायचीस ना त्या ठिकाणी स्वामींचं एक भलं मोठं चित्र त्या भिंतीवरती उभारलं. खरं तर सुरुवातीला ते अत्यंत अस्पष्ट होतं, पण त्याच्यानंतर ते गडद झालं आणि स्पष्ट ठळक ते चित्र दिसू लागलं. स्वामींचं ते चित्र बघण्यासाठी आपल्या शेजारचे पाजारचे असंख्य लोक आपल्या घरी आले आहेत. आणि ज्या हाताने आईने तुझ्या कानफडात मारली, ज्या हाताने आईने तुला घराबाहेर काढलं, तुला माहिती आहे आईचा तो हात निकामी झाला. आईला सुद्धा पॅरालिसिसचा झटका आला. मात्र हॉस्पिटलमधून आल्यानंतर आई स्वामींच्या समोर नतमस्तक झाली, स्वामींची माफी मागितली आणि तिचा निकामी झालेला हात पुन्हा पूर्ववत झाला. हा चमत्कार आपल्या आईने तिच्या डोळ्यांनी पाहिला आणि म्हणूनच तिने आम्हाला पाठवलं आहे तुला आपल्या घरी पुन्हा परत आणण्यासाठी. आईला तुझी माफी मागायची आहे. जे काही झालं त्याबद्दल आई अत्यंत क्षमस्व आहे. ती अगदी 2 दिवसांपासून खूप रडत आहे आणि तिला तुला आपल्या घरात घ्यायचं आहे. ताई म्हणतात, माझ्या दिरांच्या तोंडातून हे सगळं मी ऐकलं आणि हा स्वामींचा चमत्कार जणू मी अनुभवत होते. मग माझ्या आईसुद्धा म्हणाली, तुझे बाकी लोक चांगले आहेत, त्यांच्यासाठी तू परत जा.
मग मी सुद्धा बॅग भरली आणि मी सासरी निघून गेली. मी अगदी दारातच माझ्या सासूबाई औक्षणाचं ताट घेऊन दारात आल्या, माझं औक्षण केलं. इतकंच नाही, कुंकवाचं ताट त्यांनी दारात ठेवलं आणि कुंकवाची पावलं लावत त्यांनी मला घरात घेतलं. तू आमच्या घरातली लक्ष्मी आहेस, तुला ओळखण्यात चुकी झाली असे म्हणून त्या माझ्या क्षमा मागू लागल्या. मग त्यानंतर मी त्यांच्या पाया पडायला गेले तर त्याच माझ्या पाया पडल्या. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जयघोष करू लागल्या. माझ्या आधी स्वामींच्या समोर आता त्याच दिवा लावतात. मी स्वामींची सेवा करण्याच्या अगोदर माळ घेऊन स्वामींच्या समोर त्याच बसतात. खरंच स्वामी कृपा अफाट आहे. एका नास्तिकाला स्वामींनी अस्तिक बनवलं. स्वामींनी प्रचंड मोठा चमत्कार माझ्या घरात, माझ्या कुटुंबात आणि माझ्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात केला. माझ्या सासूबाई ज्यांना पॅरालिसिसचा अटॅक आलेला, ज्यांचं एक धड पूर्ण निकामी झालेलं, अगदी स्वामी कृपेने आता त्या व्यवस्थित आहेत. माझे सासरे जे 2 वर्षापासून बसून होते ते सुद्धा आता व्यवस्थित चालत फिरत आहेत. ज्या घरात एका वेळेला दिवा लावण्याला विरोध होता, आज त्या घरामध्ये दिवस रात्र दिवा तेवत आहे. खरंच ही स्वामी कृपा खूप अफाट आणि खूप अगाध आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, किती अद्भुत अनुभव. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला कमेंट करा आणि तुमचेही काही असे अनुभव असतील तर शेअर करा. श्री स्वामी समर्थ.